मेघराज युवराज हिलाल वय एकवीस राहणार काजीगल्ली अकलूस या युवकाच्या खून प्रकरणातील तिन्ही आरोपींना अकलूज पोलिसांनी अटक केली आहे एकवीस ऑक्टोंबर रोजी रात्री झालेल्या वादातून आरोपींनी मेघराजला जबरदस्तीने नीरा नदीत नेऊन पाण्यात बुडवून खून केला होता पोलिसांनी सी सी टी व्ही व तांत्रिक तपासातून आरोपी रोहित व राहुल क्षत्रिय राहणार काजीगल्ली यांना वाशी धाराशिव येथून तर रोहन शिंदे यांना अकलूसमधून अटक केली चौकशीत तिने आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे नमस्कार दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी शनिघाट अकलूस या ठिकाणी युवक जो आहे मेघराज हिलाल याची बॉडी सापडली होती पाण्यामध्ये बुडलेली सदर बॉडी सापडल्यानंतर अकस्मात मैत रजिस्टर नंबर ऐंशी अब्बिक दोन हजार पंचवीस प्रमाणे अकस्मात मैत दाखल करण्यात आला होता आणि या मैतेचा तपास जो आहे तो अकलूज पोलीस ठाण्याकडील नेमणुकी असलेले पोलीस हवालदार बकाल हे करीत होते सदर अकस्मात मैत्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सोलापूर ग्रामीण अप्पर पोलीस आयुक्त अधीक्षक प्रीतम यावलकर सर आणि अकलूज उपविभागाचे पोलीस उप विभागीय अधिकारी संतोष वाळकेसर यांनी काही सूचना दिल्या होत्या या सूचनेप्रमाणे सदर मेहताच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदर मेहतास घातपात करून त्याचा मृत्यू घडवून आणलेला आहे त्या बाबतीत अकलूज पोलीस ठाण्याकडे तपास पथक सपोनी लांड लंगोडे साहेब आणि त्यांच्या स्टाफने केले असता सदरचा घातपात हा जे तीन आरोपी आहेत अकलूज या ठिकाणी राहणार आहे यांनी केला असल्याचे निष्पन्न झाले यामध्ये साक्षीदारांच्याकडे केलेला तपास सी सी टी व्ही फुटेज आणि तांत्रिक तपास ता याच्या आधारे जे तीन आरोपींची नावं निष्पन्न झाली त्यामध्ये रोहित क्षेत्रिय त्याचा भाऊ राहुल क्षेत्रिय आणि रोहन शिंदे सर्व राहणार अकलूज हे असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर सदर आरोपीचा शोध घेतला असता आरोपी हे गुन्हा केल्यानंतर परागंदा झाले असल्याचे अक्रूज शहरातून पळून गेले असल्याचे निष्पन्न झाले आरोपींच्या तांत्रिक तपासामध्ये ता आरोपी धाराशिव वाशी या ठिकाणी असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर सकोनी लंगोटे आणि त्यांच्या टीमने आरोपींना धाराशिव या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे जो तिसरा आरोपी आहे शिंदे यास अकलूज या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे आरोपींच्याकडं चौकशी करता आरोपींनी कुणासारखा गंभीर गुन्हा केले असल्याची कबुली दिलेली आहे म्हणून त्यांना या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्हा हा मैताची चौकशी करणारे पोलीस हवालदार बकाल यांच्या फिरेदीवरून तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून जे निष्पन्न आरोपी आहेत यांना अटक करण्यात आली असून आज रोजी पोलीस कस्टडी रिमांडसाठी आणि त्यांच्याकडे आधीच चौकशीसाठी माननीय न्यायालयात त्यांना सादर करणार आहोत धन्यवाद कोणाचा उद्देश काय का साहेब कशासाठी फोन केला कोणाचा उद्देश आहे प्राथमिक जे आम्ही चौकशी केलेली आहे तपास केलेला आहे त्यामध्ये आरोपींनी कबुली दिली आहे की जो मयत आहे मयद याने आरोपी यांच्याकडे आपलूज शहरामध्ये जाण्यासाठी त्याच्याकडे असणाऱ्या टुलरची मागणी केली होती आणि त्या कारणावरून आरोपी आणि मयत यांच्यामध्ये वादावादी झाले होते आणि या वादावादीतूनच आरोपींनी परत जो मयत आहे याला शनीघाट या ठिकाणी नी नीरा नदीच्या पात्रात नेलं आणि त्याला बुडवून मारलेलं आहे सगळे आरोपी सापडले सदर गुन्ह्यात आता आतापर्यंत जे आरोपींचा जो सक्रिय रोल आहे हे सर्व आरोपी सापडलेले आहेत पण यामध्ये आरोपी हा परागमता कालावधीमध्ये फरार असताना त्यांनी गुन्हा त्यांना कुणी सहकार्य केलं आहे याबाबतीत तपास करणं आवश्यक असल्यामुळे आम्ही मान्य न्यायालयातून पोलीस कस्टडी निर्माण घेतो पूर्व पूर्ववै काय होतं अद्याप कुठपर्यंत तपास निष्पन्न झाल्यानुसार तात्कालिक कारण दिसते याबाबतीत अधिक तपास करत आहोत